प्रेक्षक
मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालं. यांना विनंती की आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचं. स्पर्धेच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आदरणीय संदीप शेठ घरत, वरचे ओले, मदन शेठ पाटील, धनराज शेठ मुंगाजी आणि अनिल शेठ ठाकूर या मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालंय.
समोरचे प्रेक्षक सावचित.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या पायथ्यावरनं.
लाडू
टिटवी सोबत बिरजा पाहतोय डावीला.
लाडू या लाडू सोबत घेसरकरांचा सैराट आहे.
खोलदार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.
सुपर फास्ट गाड्यात
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आणि सुंदर गाडी पाहते सैराट आणि
लढत अतिशय लाडूची गाडी.
गाडी.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साहेब धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली बघा. आई गावदी प्रसन्न लाडू ग्रुप भडवाल ममदापूर, लाई गावदी प्रसन्न लाडू ग्रुप भडवाल यांचा लाडू पळाला.
लाडू सोबत गावदेवी प्रसन्न कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर डोंबिवली एक्सप्रेस सैराट.
अरे तुम्ही मागे या सगळे. आयोजन कमिटी, आयोजन कमिटी मागे या. नरेंद्र, सगळ्यांनी मागे या, सगळ्यांनी मागे या.
सध्या तरी चालू सीझनला त्या बैलाचा अखंड महाराष्ट्रामध्ये नाव चर्चेमध्ये असं पब्लिकचा भिताड पाहिला, लाडू पाहिला.
हॅलो
बिंजोरचे गोवाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
हॅलो, या ठिकाणी आपण सन्मान करण्यासाठी जातोय. अर्थातच वरचे ओवले या ठिकाणी संदीप शेठ घरात उपस्थित आहे, त्यांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. आदरणीय संदीप शेठ घरात या स्पर्धांच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तदनंतर या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय मदन शेठ पाटील.